मिरज येथील मिरज शासकीय रुग्णालयामधील एका महिला रुग्णाच्या मृत्यू प्रकरणी दोषी असणाऱ्या डॉक्टरवर कारवाई करावी अशी मागणी युवा सेनेचे मिरज शहर प्रमुख पैलवान कुबेरसिंग राजपूत यांनी केलेली आहे आणि या प्रकारचे निवेदन मिरज शासकीय रुग्णालयाचे अधीक्षक तसेच मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधीक्षक यांना देण्यात आलेले आहे. तीस जून दोन हजार चोवीस रोजी प्रिया सोमनाथ जाधव यांचे मिरज शासकीय रुग्णालयात डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे उपचाराअभावी निधन झाले असून यातील दोषींची सखोल चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी शिवसेना मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मेंगुरे, विधानसभा क्षेत्र प्रमुख तानाजी सातपुते, मिरज शहर उपप्रमुख आनंद राजपूत, मिरज शहर संघटक बाळासाहेब हत्तेकर तसेच मनोज गोसावी, तारिक खान, सोमनाथ जाधव, मनोहर सुर्वे, प्रशांत अल्दर तसेच अनेक शिवसैनिक उपस्थित होते.
आज मिरज शहर शिवसेनेच्या वतीनं आम्ही या अ, डीनच्या अधिकाऱ्यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे की परवा जी तीस तारखेला तीस सहा दोन हजार चोवीस रोजी जी सोमनाथ आमचा एक शिवसैनिकाच्या शिवसैनिकाची मिसेस या डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळं ते वारलेले आहे आणि त्या डॉक्टरांनी काही तर त्यांच्यावर समिती समिती ते नेमलेले आहे पाच सहा जणांची आणि त्यांच्यावर कारवाई करतो म्हणून असं आश्वासन फक्त दिलेलं आहे. आम्ही आश्वासनावर गप्प बसणार नाही.